प्राथमिक आरोग्य केंद्र खापा येथे जागतिक पर्यावरण दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करून जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर असीम इनामदार, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद नागपूर यांची उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून doctor Sonal Sanghi madam, doctor Kiran Jadhav madam, तालुका आरोग्य अधिकारी सावनेर, डॉक्टर दीक्षा खंदारे मॅडम, डॉक्टर अर्चना दळवी, प्रभारी वैद्यकीय अधिकारी खापा यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. याप्रसंगी आशा स्वयंसेविका यांची पर्यावरण व आरोग्य संबंधित पोस्टर स्पर्धा, स्टॉल्स व प्रश्नमंजुषा, रांगोळी स्पर्धा, धूम्रपान प्रतिबंध माहिती स्टॉल घेण्यात आले. विजेता टीमला ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. तसेच मान्यवरांच्या हस्ते प्राथमिक आरोग्य केंद्राच्या प्रांगणात वृक्षारोपण करण्यात आले व मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर अर्चना दळवी, प्रभारी वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र खापा, तसेच संचालन डॉक्टर मयुरी खोतकर यांनी केले. तर आभार श्रीमती डोंगरे सिस्टर यांनी मानले आहे. याप्रसंगी सातपुते मॅडम, श्रीमती तिखे सिस्टर, श्री चन्ने, श्री पाल, सर्व आरोग्य सेविका, आरोग्य सेवक संकेत ठुणे, कुणाल वानेखडे, अर्चनाताई दिवटे, रेखाताई ठोंबरे, मायाताई, तसेच आरोग्य सहाय्यिका कौसल्या तिखे, तालुका समूह संघटक भारती बावनकुळे सावनेर, आशा गटप्रवर्तक उषा तराणे व सर्व आशा स्वयंसेविका यांच्या अथक प्रयत्नामुळे कार्यक्रम यशस्वी झालाय. सदर कार्यक्रमात आशा गटप्रवर्तक व सर्व आशा स्वयंसेविका आदींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वीतेकरिता आशा स्वयंसेविकांनी मोलाचं सहकार्य केलं. Garja Maharashtra twenty four news करिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.